काय येताना आपण काय आणेल नाही, जाताना काही न्यायचं नाही. आणि ज्यांच्यासाठी आपण कमावले ती अवलाद काही लई सुईची नाही. टेन्शन घ्यायचं काय काम आहे? आपण बांध करून वाढवायची, त्यांना टेप लावून विकायची, का कमवायची? आपण पाणी घालून दूध विकायचं आणि त्यांना पाणी टाकून प्यायची. मग गोरस पेलेलं काय वाईट आहे? हाय पेतोच आहे. लई टेन्शन मध्ये नाही जगायचं महाराज. लई टे कधी बी शेतकऱ्याने एक प्रमाण पाठच करून ठेवायचं. संसाराचं वाटुळं झालं तेव्हा तुकाराम महाराज गालात हसले, म्हणले बस आ, बरे झाले देवांनी घाले दिवाळे. एवढं पाठ करायचं. आता तुम्ही मी किती कमावलं, काय मागच्या अवलादीला घेणं? आपला पोरे आपल्याला प्रश्न विचारितोय, काय केलंय माझ्यासाठी? आता आपण केलं ते सांगायचं का? बाप म्हणला मारली झकम्या, मग आता काय करता? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितले, म्हणजे घ्या ठोकून, काय उपयोग काय? चिंता विंता काय करायची नाही महाराज. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. पटकन तुम्हाला अभंगाकडे जातो, कारण ज्या विषयाचे कीर्तन आहे तो मुद्दा महत्वाचा आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचे कडवे चार आहेत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप, तो राजाचा रंकही करू शकतो, रंकाचा राजाही करू शकतो. दिवस कोणाचेही फिरतात. इंग्रज गेल्यापासून इंग्रज गेल्यापासून सगळ्या लोकांनी वनवास काढला आतापर्यंत. शेतकऱ्याला तर पहिल्यापासूनच वनवास आहे, त्याचं नावच फार्मर आहे. फार्मर. शेतकऱ्याला इंग्रजीत काय म्हणतात? फार्मर, फार्मर, फार्मर. त्याचं नावच किती सुंदर आहे, फार्मर. आतापर्यंत जगाच्या इतिहासात संतांनी त्रास काढला, शेतकऱ्यांना त्रास काढला, नोकरीवाल्यांनी त्रास काढला. एकच माणूस असा होता इंग्रज गेल्यापासून का त्याला या जगात वनवास नव्हता, आमदार. त्याला सुद्धा मागच्या महिन्यात वनवास आला. इथून हलायचं नाही, इथं थांब, याला मुतून आण रे, इथं थांब. अरे तुम्हाला मी कपडे आणले नाही, तसा बस, पण हलायचं नाही. दिवस कुणाचे फिरतात, फक्त नम्रतेनं जगायला शिका. यावर आपलं मत काय? त्याच्या अगोदर चिंता विंता हा विषय सोडून द्यायचा. आयुष्य फार थोडं आहे. जे रोग आपल्या ऐकिवात नव्हते ते रोग ह्या पंधरा वर्षात आले. हा, पांढरे पिशी तांबडे पिशी आपल्या आजीनं ऐकल्या नव्हत्या. आजाला तर पिशीच नव्हत्या, त्याला कधी सर्दी सुद्धा झाली नाही. ते ब्याऐंशीच होतं तरी दना दन आवता हाकायचं. ब्याऐंशीचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे आणि ज्युनियर केजीचं उचलून गाडीत बसवायला लागत, गाडी आली, त्याला दोन ड्रायव्हर दिसल्या. ज्युनियर केजीचं एवढे अडीचशे ते गाडीत बसवलं. ते गाडीत बसलं का झोपाते, शाळा आली का उठाते, परत उतरवलं का झोपाते. हो, हे पांढरे पिशी तांबडे पिशी हे रोग आपल्या ऐकिवत होते का कधी? कधीच नाही. आणि हे का आले त्याचे उत्तर ऐकायचे आता.
कोणत्याही माणसाला पांढऱ्या पिशी डॉक्टरकडे नेलं की डॉक्टर लगेच म्हणतात पिशवी पिशी कमी झाल्या. तुम्ही एका डॉक्टरच्यावर कधी ट्रीटमेंट घेऊ नका, लगेच दोन दिवसाचा गॅप घेऊन दुसऱ्या डॉक्टरकडे चेक करा, फरक पडतो. काय म्हणणं आहे तुमचं? हा रिपोर्ट इकडं शेजारी असेलच असं नाही, यावर तुमचं काय मत आहे? कारण त्यांची ती साखळी राहते, सोनोग्राफी यांच्याकच करायची, इकडे केल्यावर फाटी चित्र निघात्या का नाही, पण त्यांचं पण त्यांची ती साखळी असते. मी चिठ्ठी देतो आणि हा सगळा गेम कशावर चालू आहे? चिठ्ठीवर. म्हणजे पीसी चेक करीता. दुसरी गोष्ट, अटॅक कधी ऐकत होता का? एज्युकेटेड लोक नीट ऐका, कोणी शिक्षक बिक्षक डॉक्टर बिक्टर प्राध्यापक प्राध्यापक कोणी शिक्षक बिक्षक असलं तर पुढारी फडारी. Attack is a not a disease. Underline this sentence. Attack is a not a disease. Attack हा रोग नाहीये, अजिबात नाही. ए attack is a not a disease, it is a psychological tension. यावर तुमचं मत काय? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. जर अटॅक रोग असता तर डॉक्टरला काय हवा? त्याला लक्षणं कळत नाही का? त्याच्या तर उशाला गोळ्या आहेत, गोळी फोडे बुवा तोच मिळाला, आता कुठं घालतो गोळी? नाही. Attack is a not a disease. परत नीट ऐका, attack is a not a disease. मग अटॅक काय येतो? वारंवार मेंदूवर तीच गोष्ट आदळली की तिचा इफेक्ट ब्रेनवर होतो. यावर तुमचं मत काय? वारंवार तेच तेच तेच. कॉलेजला असताना प्रियशीनं धोका दिला, देऊ दे ना, तिने काय तुला एकट्यालाच दिलाय का? अशी तिघ जण मेले, तू चौथा आहे बावळटा, तू असा तिचं पोरग शाळेत जातं तरी तू तेच टेन्शन घेतो. खलास. हा विनोद नाही. माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला मी सर्टिफिकेट देणार, कोणत्याही बसलेला, त्याला सहा महिने अटॅक आणि बीपी येऊच नाही, येतच नाही, कधी येऊ शकत नाही. ते एकटा हसत घरी गेलो. आणि मोकळं जगायचो, मोठ्यानं हसत जा, कारण जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या माजाची असतात. आणि जी आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात. हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पहा तुम्ही, नाजूक काम करणार पण ठणकट होणार. हसत जा. आणि अटॅक येऊ नये का येतो त्याचं उत्तर आहे का? अटॅक येतो का? एक गोष्ट तुमच्या ब्रेनवर आदळली, मेंदू आहे दोन, दोन मेंदू आहे, लहान मेंदू मोठा मेंदू, बारीक आहे का? अटॅक काय येतो? What is the exact definition of attack? हे काय भानगड आहे बा? It is not a disease, हा रोग नाहीये. मग काय येतो?
एकतर सतत ती गोष्ट डोक्यावर आदळली का त्याचा परिणाम मेंदूवर होतो. परिणाम ब्लड ऑफ सर्क्युलेशन, हृदयाला होणारा रक्तपुरवठा हा कमी प्रमाणात होतो. आणि शरीराचं सगळ्यात नाजूक अवयव हृदय. हृदयाला चार कप्पे आहेत, उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. हृदयाचे स्पंदन जर हृदयाला ब्लड ऑफ सर्क्युलेशन पुरवठा कमी झाला का त्या व्यक्तीला घाम येणं, माणसं म्हणते तो त्याला आता काय आला, अटॅक आला. आणि डॉक्टरकडे नेल्याबरोबर लोक विचारतात किती ब्लॉकेज निघले, म्हणजे किती शिरा चॉकअप निघला. तुम्हाला अटॅक यायचा नसेल तर औषध सांगतो, एकाही डॉक्टरकडे जायचं नाही, दोन औषधं पाळायची फक्त, मी सांगतो तेवढं. एक औषध एक आहे, एक एकच आहे, चार वाक्यात आहेत. काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येऊ शकत नाही. तुमचं काय मत आहे? काल काय झालं मरू दे तिकडं, आग लागू दे त्याला, सोडून द्या तो विषय, जागेवर सोडून द्यायचा, रिलॅक्स, अटॅक येईल. काल काय मरू दे ना, काय व्हायचं ते होईल, नसतं टेन्शन काल घेतो. समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील? काय तू डोक्यातून गेला का? तू तुला करायचं काय त्याचं? आग लागू नये तर जळू देतो समुद्र. समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील? काय टेन्शन आहे त्याला. दुसरं म्हणला मासे झाडावर चढतील. अरे मासे झाडावर चढायला, तिसरा म्हणला तो का म्हशी आहेत का? म्हणजे म्हशी झाडावर चढा त्याला, कशाचं टेन्शन घ्यायची काय गरज आहे का त्याला? आट्या.